श्री. रविकिरण भालचंद्र पराडकर, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस अधिकारी म्हणून सुमारे 37 वर्षे मुंबईत विविध ठिकाणी आणि रत्नागिरी येथे त्यांनी सेवा दिली आहे. BCom वृत्तपत्रविद्या आणि जनसंज्ञापन पदविका. त्यांनी अनेक मान्यवर संस्थांमध्ये कार्य केले आहे. कोकण मराठी साहित्य परिषद चेंबूर अध्यक्ष, साहित्य संध्या संस्था कुर्ला उपाध्यक्ष, टिळकनगर रेसिडेंट्स वेलफेअर असोसिएशन चेंबूर सल्लागार. याशिवाय मानाची कलारंग व बालकुमार साहित्य संस्था, ज्येष्ठ नागरिक समूह, इतर अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक संस्थांमध्ये ते सक्रिय आहेत. त्यांना साहित्यात विशेष रुची आहे. मला वाटते व साद हे दोन कवितांचे आणि हसा मुलांनो हसा व बालगोपालांसाठी बडबड गीते हे बालगीतांचे असे एकूण 4 काव्यसंग्रह प्रकाशित. कृतज्ञ मी हा ललित लेखसंग्रह प्रकाशित. तुम्ही तरी फसू नका ही गुन्हे कथा मालिका दैनिक मुंबई सकाळमध्ये सदर रूपाने प्रसिद्ध. अनेक कविता, वात्रटिका, विनोदी लेख, कथा इत्यादी विविध दर्जेदार मासिके, वृत्तपत्रे आणि नियतकालिके यामधून प्रसिद्ध. शैक्षणिक, साहित्यिक, सामाजिक संस्थांमध्ये विविध विषयांवर भाषणे. वर्दीतील विनोद आणि कविता या पोलीस खात्यातील किस्से, भेटलेल्या वल्ली आणि माझ्या विनोदी कविता यावर आधारित त्यांच्या भाषणाच्या कार्यक्रमाचे मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर, कागल, सांगली, पुणे, नाशिक, पेठ, वडगाव इत्यादी ठिकाणी अनेक प्रयोग झाले असून त्याला उत्तम प्रतिसाद मिळतो. विविध काव्यस्पर्धा आणि पुस्तक पुरस्कार निवडीसाठी परीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. तुरुंगात कैद्यांच्या कविसंमेलनासारखे उपक्रम त्यांनी राबवले. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. कोकण या कवितेचा इयत्ता तिसरीच्या अभ्यासक्रमासाठी पाठ्यपुस्तकात बालभारतीमध्ये समावेश होता. मला वाटते या काव्यसंग्रहास साहित्य दरवळ मंच मुंबई या संस्थेकडून उत्कृष्ट साहित्य निर्मितीसाठीचा सन 2011 सालचा 7 पुरस्कार प्राप्त. महात्मा गांधी सेवा मंदिर ट्रस्ट मुंबई यांचा उत्कृष्ट काव्य पुरस्कार, शब्दगंध यांचा उत्कृष्ट काव्य पुरस्कार, कृतज्ञ मी या पुस्तकासाठी साहित्य विहार संस्था यांच्याकडून उल्लेखनीय लेखक पुरस्कार, फ्रेड सर्कल पुणे या संस्थेकडून काव्यभूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यांचे सामाजिक कार्यही प्रचंड आहे. पोलीस खात्यात कार्यरत असताना त्याचप्रमाणे इतर संस्थांमार्फत त्यांनी अनेक रक्तदान शिबिरांचे आयोजन केले. स्वतः त्यांनी 56 वेळा रक्तदान केले आहे. वर्दीतील विनोद आणि कविता या कार्यक्रमातून मिळणाऱ्या मानधनाची बहुतांश रक्कम ते विश्वस्त असणाऱ्या कैलासवासी भालचंद्र पराडकर स्मृती न्यास या ट्रस्टमध्ये त्यांनी जमा केले. त्यांना वाचन, ट्रेकिंग, बागकाम, संगीत, समाजकार्य आणि माणसे जोडण्याचे व्यसन आहे. आज Sarvad जीवन गौरव पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.